देवाची आवड काय आहे? देवाची निवड काय आहे? देवाला आवडते लोक कोण आहेत? भगवान श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे की मला समानतेने जगणारे लोक सर्वात जास्त आवडतात. माणूस प्रत्येक परिस्थितीत समविचारी राहतो ही मोठी गोष्ट आहे. दुःखात फार दुःखी होऊ नका आणि आनंदात जास्त उडी मारू नका. जीवनात सुख दुःख, मान अपमान, विजय पराजय, तोटा नफा, येणे जाणे हे नेहमीच असतात. अशीच परिस्थिती कायम राहिली तर जगणे कठीण होईल. प्रत्येक क्षण कोणीतरी जन्म घेत आहे, ते साजरा करत आहेत. त्यामुळे नेमक्या याच क्षणी कुठेतरी कोणाच्या तरी अंत्यसंस्काराला उधाण आले आहे. शोकाकुल वातावरण आहे. कुठे सुखी वैवाहिक जीवन तर कुठे कुणाचे लग्न उद्ध्वस्त केले जात आहे. जर एखाद्या व्यक्तीने या सर्व क्षणांमध्ये स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि भावनांनी वाहून गेले नाही तर ते ठीक आहे. यहुद्यांमध्ये एक katha सांगितली जाते की यहोवाला म्हणजेच देवाला काय आवडते आणि त्याला काय आवडत नाही. गर्विष्ठ डोळे, चुकीच्या मार्गावर चालणारे पाय, कोणाचा हक्क हिसकावून घेणारे हात आणि खोटी साक्ष देणारे जीभ हे यहोवाला आवडत नाही असे या कथेत म्हटले आहे. त्याला योग्य मार्गावर चालणारे पाय, सेवा करणारे आणि मदत करणारे हात, गोड आणि हितकारक शब्द बोलणारी जीभ, आनंद आणि उत्साहाने भरलेले हृदय, शांत मन, चेहऱ्यावर आनंदाचे भाव आणि ओठांवर हसू आवडते. परंतु हे सर्व खूप महाग आहे आणि एखाद्याला महागड्या गोष्टीसाठी किंमत मोजावी लागते. हे पुस्तकात वाचून किंवा नुसते ऐकून तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. हे जाणकार व्यक्तीच्या सहवासाने येईल. शास्त्राचा अभ्यास करून सत्संगाला जाऊन माणूस म्हणून जन्म घेणे हे भाग्यच आहे आणि सद्गुरू भेटणे ही तर फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. धन्यवाद.